काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्योत्तम परमपूज्य श्री केशवराव बेलसरे तथा बाबा बेलसरे यांच्या दृढ निश्चयात्मक साधन व संपूर्ण समर्पण या पैलूंनी ओतप्रोत आनंदसाधना या आत्मचरित्रात्मक साधन वृत्तांताचे वाचन करणार आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य बाबा सांगतात, माझ्या अंगी बुद्धीचा, विद्येचा, बोलण्याच्या कलेचा आणि प्राध्यापकपणाचा मोठाच अभिमान होता. तो सोडण्यासाठी मी पुढील अभ्यास केला. काही दिवस श्री सद्गुरूंच्या समाधीपुढे मी रोज सकाळी झाडून काढले आणि शेणाने सारवले. तसेच केराचे टोपले डोक्यावर घेऊन बाहेर नेऊन टाकले. लहान मुले व काही वयस्कर स्त्री पुरुष समाधीपुढील अंगणात रोज पहाटे घाण करीत. त्याबद्दल तक्रार न करता पत्रा आणि झाडू घेऊन काही दिवस मी ती घाण साफ केली. त्याचप्रमाणे अगदी अडाणी, अनपढ आणि आचरट माणसांमध्ये त्यांच्या बरोबरीने मी मिसळलो. काही अडाणी स्त्री पुरुषांची विलक्षण बुद्धी आणि जीवनाचे प्रचंड ज्ञान पाहून माझी पुस्तकी विद्या लाजली आणि आपणहून मागे सरली. तसेच काही अगदी साध्या माणसांमध्ये असा एखादा गुण मला दिसला किंवा अशी एखादी कला आढळली की मानवी जीवनाचा अथांगपणा पाहून माझे मन थक्कच झाले. मला पटले की भगवंताप्रमाणे जीवन देखील अनंत आहे. ते कोठे कसा विलास करील याचा नेम नाही. आपण उगीचच प्राध्यापक म्हणून मिरवतो. योगायोगाने ज्या माणसाला संधी मिळते त्याची बुद्धी किंवा कला जगाला दिसते. जगात वावरणारी बाकीची कितीतरी बुद्धी किंवा कला अज्ञातपणे अक्षरशः वाया जाते. शिवाय ज्यांची बुद्धी किंवा कला अशा रीतीने वाया जाते त्यांना त्याचे काहीच सुखदुःख नसते, ही त्यात आणखी मौज आहे. हे सगळे प्रत्यक्ष पाहिल्यावर विद्या, वक्तृत्व आणि लेखन याबद्दलचा माझा अभिमान आपोआप एकदम खाली कोसळला. दुसऱ्याचे दोष मला पूर्वी दिसत व आजही दिसतात, परंतु दुसऱ्याचे दोष पाहणे व बोलणे हे सद्गुरूंना आवडत नाही याची मनोमन खात्री झाल्याबरोबर माझे धोरणच बदलून गेले.
पूर्वी दुसऱ्याचा दोष मला दिसला की लगेच मी त्याचा उच्चार करी. पुष्कळ वेळा तो दोष दोष नसायचा, माझ्या मनाची ती दुष्ट कल्पना असायची. आता दुसऱ्याचा दोष मला दिसला की तो माझ्यात आहे का नाही हे मी लगेच पाहू लागतो. थोड्या प्रमाणात का होईना पण तो माझ्यात आहे असे बहुतेक मला आढळते. अर्थात दुसऱ्याच्या दोषाचा एकदम उच्चार करण्यास माझी जीभ रेटत नाही, पण नामाने मला आणखी एक पाऊल पुढे ढकलले आहे. सध्या कोणत्याही व्यक्तीला पाहिल्यावर व्यक्ती म्हणून तिच्याबद्दल आदर वाटतो, कारण तिच्यातील दोषाबरोबर तिचे गुणदेखील मला दिसू लागतात. श्री सद्गुरूंना न आवडणाऱ्या गोष्टी झाल्या, आता त्यांना आवडणाऱ्या गोष्टी सांगतो. भगवंताचे नाम, भगवंताने दिलेल्या परिस्थितीत समाधान, कोणाचे अंतःकरण न दुखवणे आणि गोड वाणीने माणूस जोडणे या चार गोष्टी त्यांना अगदी मनापासून आवडतात. नामाने भगवंत भेटतो म्हणून आतापर्यंत मी नाम घेतले, पण आता त्यांना आवडते म्हणून नाम घेतो. आश्चर्य असे की पूर्वीपेक्षा आता नाम अधिक आपलेपणाने, खोलपणे, सूक्ष्मपणे आणि तन्मयतेने घडते. शिवाय आतापर्यंत मी नाम घेतो ही भावना होती. आता ते माझ्याकडून नाम घेववतात किंवा त्यांच्या कृपेने माझे नाम चालते ही भावना झाल्याने नाम अगदी सहजपणे आणि मजेने घडते. भगवंताने ज्या स्थितीत आपल्याला ठेवले आहे तिच्यात समाधान मानणे त्यांना फार फार आवडते. परिस्थिती सुधारण्यासाठी व्यवहारातील प्रयत्न अवश्य करावा. तो झाल्यावर मग मात्र आपण समाधान राखावे. हे लक्षात धरून प्राप्त परिस्थितीत मनाचे समाधान ठेवण्याचा अभ्यास मी रात्रंदिवस करीत आहे. त्यामुळे पदोपदी त्यांची आठवण होते आणि आपले जीवन त्यांच्या इच्छेने चालले आहे ही जाणीव चांगली जागी राहते. संपूर्ण समाधान अर्थात अजून मला साधले नाही. असो. साधकहो, प्रपंचामध्ये कोणाचे अंतःकरण न दुखवता वागणे सोपे नाही. आपला स्वार्थ संपूर्ण सुटला तरच आपल्याला तसे वागता येईल. असे सांगून आपल्याकडून कोणाचेही अंतःकरण दुखावले जाणार नाही याचा परमपूज्य बाबांनी अभ्यास केला. तो अभ्यास आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.